Hi friends, life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त आपण आहे ना गुळाची बर्फी बनवणार आहोत खोबऱ्याची. अगदी पहिल्याच प्रयत्नात जमेल अशी छान आणि जुने परंपरेनुसार गुळ घालून आपण खोबऱ्याची बर्फी बनवणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणार आहे. बघू शकता आपण आहे ना छान असे ओलं खोबरं घेतलं होतं. असं ओलं खोबऱ्याचे काप करून घेतलेले, वरची साईड काढून घ्यायची आहे. तर वरची साईड काढण्याचं कारण असं आपली बर्फी छान दिसावी आणि पटकन वळावी म्हणून. तर मी आणि अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याचे आहे ना एका चाकूच्या साहाय्याने मस्त अशी बारीक काप करून घ्यायचे आहेत. बारीक काप करायचं कारण असं की मिक्सरला अटकू नये म्हणून छान असे बारीक काप करून घेतलेत. आणि आता आपण एका मिक्सरचं भांडं घेतलं, त्या भांड्यामध्ये छान असं भरून घेणार आहोत आणि छान मस्त दळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचं. ग्राइंड करून झाल्यानंतर एका साईडला काढून घेऊया. एका साईडला काढून घेतल्यानंतर आहे ना परत जेवढं आहे तेवढं आपण दळून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघू शकता मस्त असं काहीच न राहता, गाठी न तुकडे न राहता छान असं आपण दळून घेतलं. आता एक वाटी खोबऱ्याचा किस होता तर अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे. तर एक चमचा तूप टाकून घेतलं. तूप टाकून झाल्यानंतर आहे ना आपण त्याच्यामध्ये आहे ना मस्त असं गुळात तूप परतून घ्यायचं, म्हणजे कडक होत नाही. छान पद्धतीने आता आपण किससुद्धा टाकून घेतला. किस टाकून झाल्यानंतर छान परतवत राहायचं आहे 5-7 मिनटं. त्याच्यात 7 मिनटात आपली बर्फीचं आपलं जे मिश्रण असतं ना तयार होऊन जातं. अशा पद्धतीने छान पाणी सुटतं. ते पाणी आटलं की आपण त्याच्यामध्ये ना जायफळ पावडर आणि वेलची पूड टाकून घेणार आहोत. छान असं जायफळ किसून घेतलं मी अशा पद्धतीने. आता आपण सुंठ पावडर आणि जायफळ वेलची पूड टाकून घेतली, छान परत मिक्स करून घेतलं. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जर जोपर्यंत पाणी सारखं वाटत असेल, ओलसर वाटत असेल तर आपल्याला परतवत राहायचं आहे. बघू शकता माझ्या अजिबात कढाईला पाणी सुटलेलं नाही आहे. छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण आहे ना एका प्लेटला तेल लावून घेणार आहोत, तूप लावून घेणार आहोत. तूप लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने काढून घ्यायचं. काढून झाल्यानंतर आहे ना पटकन गरम गरम असल्यावरतीच आपण थापून घेणार आहोत. अशा पद्धतीने जो गरम असेल छान थापलं जातं. उशीर न करता तेला हाताला तूप लावून घ्यायचं, छान मस्तपैकी असे थापून घ्यायचं. या पद्धतीने छान होते. थापून झाल्यानंतर मस्त पटकनच आपण वड्या पाडून घ्यायच्या आणि फ्रीजला ठेवून द्यायचं 15 मिनिटासाठी. तर 15 मिनिटात आपली बर्फी अगदी पारंपरिक आणि जुन्या पद्धतीने तयार होते आणि चवीला सुद्धा अप्रतिम होते. साखरेऐवजी तुम्ही नक्कीच गुळाचा वापर करा. आणि इथंच मी 2-3 2-3 बदाम घेतले, छान किसणीच्या साहाय्याने किसून घेतले, छान दिसतात. अशा पद्धतीने वरून थापूनसुद्धा घेतले. आता आपण आहे ना छान मी लगेच वड्या पाडून घेणार आहे. अशा पद्धतीने वड्या पाडून झाल्यानंतर आहे ना 15 मिनटं रेस्ट करायला फ्रीजरला ठेवून द्यायचे आहेत. बघू शकता अगदी जवळून तुम्हाला दाखवते, अगदी मस्त होतात आणि बनवायला सुद्धा सोपे आहे, कोणी सहज बनवू शकतं, न चुकता पहिल्याच प्रयत्नात अगदी सहज बनतात. आता तुम्हाला अगदी जवळून दाखवते मस्त. आता मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, आता बाहेर काढले, आता वड्या दाखवते तुम्हाला. अगदी सहज अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम छान बघू शकता, अगदी छान वड्या तयार झालेल्या आहेत. आणि चॅनलला subscribe करा. Thank you.